एक असा जाणता राजा, त्यांनी आपल्याला शिकवले धैर्य म्हणजे काय, टीमवर्क म्हणजे काय. एक असा राजा ज्यांनी आपल्याला स्त्रीचा आदर करणे म्हणजे काय हे शिकवले, योद्धा कसा असावा हे शिकवले. एक असा बुद्धिमान राजा ज्यांनी दाखवले की जेव्हा बुद्धिमत्ता आणि धैर्य एकत्र येते तेव्हा काय होते. होय, तुम्ही बरोबर ओळखलं, ते राजा म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून छत्रपती शिवाजी महाराज. आज आपण या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत. महाराजांच्यामध्ये जे गुणधर्म होते त्यातला 1% जरी गुण आपल्यामध्ये आला तर आपण धन्य झालो असे समजा. नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. दूरदर्शीपणा. जेव्हा महाराजांच्या लक्षात आले की मुघल साम्राज्य मोठे आहे तेव्हा त्यांच्याबरोबर लढणे एवढे सोपे नाही. मग त्यांनी आपली ताकद वाढवली. त्यांनी प्रादेशिक शक्तींशी संघटना केल्या, त्यांच्याबरोबर मुघलांशी लढण्याच्या रणनीती बनवल्या. त्यांनी कार्यक्षमता आणि जबाबदारीवर भर देणारे गुणवत्ता आधारित प्रशासन प्रणाली प्रस्थापित केली. त्यांच्या प्रशासनाची ओळख न्यायी, दुर्बल घटकांना उठवण्यावर लक्ष केंद्रित करणारी म्हणून होती. लष्करी रणनीतीपेक्षा शिवाजी महाराजांचे नेतृत्व गुण त्यांच्या यशामध्ये महत्त्वपूर्ण ठरले. ते विविध गटांमध्ये एकतेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांच्या अनुयायांमध्ये निष्ठा निर्माण करण्यासाठी प्रसिद्ध होते. सहिष्णुता, टॉलरन्स. महाराज कधी भेदभाव करत नव्हते. त्यांच्याकडून सर्व धर्मांच्या व्यक्तींना आदर दिला जात होता. शिवाजी महाराज धार्मिक सहिष्णुतेचे पुरस्कर्ते होते. त्यांच्या प्रशासनाने सर्व धर्मांना मुक्त उपासना आणि अल्पसंख्याक समुदायांचे संरक्षण केले, ज्यामुळे त्यांच्या साम्राज्यात समावेशक भावना निर्माण झाली. या दृष्टिकोनामुळे न केवळ सामाजिक संबंध मजबूत झाले तर अस्थिर काळातही स्थिरता सुनिश्चित झाली. इतरांचा आदर. महाराजांनी सर्व व्यक्तींना आदर देण्याचे महत्त्व अधोरेखित केले, जे त्यांच्या साम्राज्याच्या मजबूत आणि एकत्रित बनण्यासाठी अत्यंत आवश्यक होते. त्यांच्या या दृष्टिकोनामुळे त्यांच्या अनुयायांमध्ये एकता आणि परस्पर आदराची भावना निर्माण झाली, जे मराठा साम्राज्य स्थापन करण्याच्या त्यांच्या प्रयत्नात महत्त्वाचे होते. वैयक्तिक वर्तन. शिवाजी महाराज त्यांच्या विनम्र स्वभावासाठी प्रसिद्ध होते. राजा असतानाही त्यांनी कधी गर्व किंवा अहंकार प्रदर्शित केला नाही. त्यांनी प्रत्येकाला आदराने वागवले. त्यांच्या सामाजिक स्थितीची पर्वा न करता या गुणांमुळे त्यांना त्यांच्या प्रजेसमोर आदर मिळाला आणि त्यांची निष्ठा जिंकली. धैर्याचा वारसा. शिवाजी महाराजांचा वारसा अनेक पिढ्यांना प्रेरणा देत आहे. युद्ध आणि प्रशासनातील त्यांच्या रणनीतिक बुद्धिमत्तेने हे सिद्ध केले की धैर्य म्हणजे फक्त शारीरिक शक्ती नाही, तर आपल्या विषयांच्या कल्याणाबद्दलची बुद्धिमत्ता आणि करुणा देखील आहे. त्यांनी सर्व समुदायांच्या कल्याणाची काळजी घेतली, ज्यामुळे ते एक प्रिय नेता बनले. लोककल्याण. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना लोकांच्या कल्याणासाठी विकसित केली. त्यांच्या राजकारणात आदर्शवाद आणि नैतिकता यांचा समावेश होता. त्यांनी आपल्या राज्यात शेतकऱ्यांच्या हिताचे संरक्षण केले आणि त्यांच्या हक्कांचे रक्षण करण्यासाठी अनेक निर्णय घेतले.
सैन्याचे नेतृत्व. शिवाजी महाराजांनी लहानपणीच प्रभावी सैन्यांची रचना केली. पावनखिंडाच्या लढाईत बाजीप्रभू देशपांडे यांच्यासारख्या निष्ठावान सरदारांनी त्यांना सुरक्षिततेसाठी वेळ दिला, ज्यामुळे शिवाजी महाराज सुरक्षितपणे विशाळगडावर पोचले. राजमुद्रा. त्यांच्या राजमुद्रेत प्रतिपद चंद्रलेख इव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवसाय ऐसा मुद्रा भद्राय राजते. याचा अर्थ प्रतिपदेचा चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो व अवघ्या विश्वात वंदनीय होतो, त्या प्रकारे शहाजींचा पुत्र शिवाजी महाराजांच्या मुद्रेचा लौकिक वाढत जाईल व ही राजमुद्रा केवळ लोकांच्या कल्याणासाठी चमकेल. या वाक्यातून त्यांच्या राज्याच्या वृद्धीची आणि लोककल्याणाची भावना व्यक्त होते. शिवाजी महाराजांना त्यांच्या जीवनात अनेक अडचणी आणि आव्हानांना सामोरे जावं लागले. मुघल साम्राज्याच्या शक्तिशाली शत्रूंशी त्यांनी त्यांच्या दृष्टिकोनात ठाम राहून त्यानुसार त्यांच्या रणनीतीत बदल केला. अडचणींचा सामना करताना त्यांनी त्या वाढीसाठी आणि शिकण्यासाठी संधी म्हणून पाहिल्या. त्यांच्या चुकांचे विश्लेषण करून आणि त्यांच्या दृष्टिकोनात सुधारणा करून शिवाजी महाराज अधिक मजबूत बनले. शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाचं एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे त्यांची नाविन्यपूर्ण युद्धकला. त्यांनी भूभागाचे महत्त्व लक्षात घेतले. पारंपरिक सैन्यांना चकवण्यासाठी गनिमी कावा तंत्राचा वापर केला. शिवाजी महाराज यांचा गनिमी कावा या युद्ध कौशलामध्ये विशेष निपुणता होती. या दृष्टिकोनामुळे त्यांना आश्चर्यकारक हल्ले करण्याची आणि डेक्कन पठाराच्या भौगोलिकतेचा फायदा घेण्याची संधी मिळाली. स्थानिक भूभागाचे ज्ञान त्यांना मोठ्या शत्रूंच्या सैन्यांना मात देण्यासाठी प्रभावी रणनीती तयार करण्यात मदत करत असे, जसे की प्रतापगड युद्ध आणि उंबरखिंड युद्ध. त्यांनी आघाडीवर राहून आणि वैयक्तिक धैर्य दाखवून आपल्या सैनिकांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला आणि शत्रूंमध्ये भीती निर्माण केली. महाराजांचे अष्टप्रधान मॅनेजमेंट. अष्टप्रधान परिषद राज्याच्या सर्व प्रमुख प्रशासनात्मक कार्याचा समावेश होता, जिथे प्रत्येक मंत्र्याला प्रशासनात विशिष्ट भूमिका दिली जात होती. 8 मंत्र्यांच्या भूमिकांमध्ये समाविष्ट होते पंतप्रधान किंवा पेशवा, अमात्य किंवा मुजुमदार, सचिव, सुमंत किंवा दबीर, सरनोबत किंवा सेनापती, न्यायाधीश आणि आठवा पंडितराव. अष्टप्रधान परिषद भारतातील मंत्रियुक्त प्रतिनिधित्वाचं एक यशस्वी उदाहरण मानले जाते आणि शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याच्या उदयात मोठा योगदान अष्टप्रधानांनी दिला आहे. अष्टप्रधान परिषद भारतातील मंत्रियुक्त प्रतिनिधित्वाचं एक यशस्वी उदाहरण मानले जाते आणि शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठा साम्राज्याच्या उदयात मोठे योगदान दिले आहे. छत्रपती शिवाजी महाराज भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहे, ज्यांना त्यांच्या लष्करी कौशल्याबरोबरच त्यांच्या उत्कृष्ट नेतृत्व गुणांसाठीही मानले जाते, जे मराठा साम्राज्याच्या आकारात महत्त्वपूर्ण ठरले आहे. त्यांची वारसा नैतिक शासन, विकेंद्रीकरण आणि विविध संस्कृती व धर्माचा आदर यांचे प्रतीक आहे. शिवाजी महाराजांचे आधुनिक दृष्टिकोन नाविन्यपूर्ण लष्करी रणनीती आणि प्रशासकीय सुधारणा यामध्ये स्पष्टपणे दिसून येतो.
त्यांनी मोठ्या शक्तींच्या विरोधात गनिमी कावा युद्धाचा वापर करून अद्वितीय लढाईच्या तंत्रांचा उपयोग केला. शिवाजी महाराज हे दडपशाही विरुद्ध लढणारे आणि सामान्य लोकांच्या हक्कांचे रक्षण करणारे राष्ट्रीय नायक म्हणून समजले जाते. ते भविष्याच्या पिढ्यांसाठी धैर्य आणि सहनशीलतेचे प्रतीक आहेत. शिवाजी महाराजांचे नेतृत्व एक शाश्वत प्रेरणा म्हणून कार्य करते. नैतिक शासनाचे तत्व, विविधतेचा आदर आणि नवकल्पनांसाठीची वचनबद्धता आजच्या काळात नेत्यांना समावेश आणि प्रभावी प्रशासन तयार करण्यासाठी प्रेरित करते. त्यांनी स्थापन केलेले मराठा साम्राज्य केवळ भारतीय इतिहासाचा मार्ग बदलला नाही, तर आधुनिक व्यवस्थापन पद्धतीवर प्रभाव टाकणारे नेतृत्वाचे एक ढाचा देखील स्थापित केला.